नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. छावा क्रांतिवीर सेना धुळे यांचे बस आगार प्रमुख यांना निवेदन. मानव विकास योजना अंतर्गत M.A. Khandelwal high school Shirud ते खोरदड मोरवड बस सुरू करण्याबाबत श्री पंकज देवरे, आगार प्रमुख धुळे यांना दिले निवेदन. Vidarbh Raj 358 ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की खोरदड ते मोरवड गाव या दोघे मिळून सुमारे 40 ते 50 विद्यार्थी सदर नमूद हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांनी त्यासाठी अहिल्याबाई होळकर अंतर्गत पासेस देखील काढलेले आहेत. पण काही दिवसापूर्वी ही सेवा सुरू होती, पण अद्याप मात्र ही बस सेवा बंद करण्यात आली आहे. तरी ती बस सेवा पूर्ववत सुरू करून विद्यार्थ्यांची व प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी अशा आशयाचे निवेदन श्री पंकज देवरे, आगार प्रमुख धुळे यांना देऊन जर ही बससेवा पूर्ववत सुरू झाली नाही तर छावा क्रांतिवीर सेना मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सुद्धा या प्रसंगी छावा क्रांतिवीर सेना यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचे समजते. निवेदन देते प्रसंगी योगेश पाटील, छावा क्रांतिवीर सेना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष, प्रफुल्ल पाटील, छावा क्रांतिवीर सेना शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष, रावण पाटील सामाजिक कार्यकर्ता, पैलवान भूषण पाटील आदी छावा पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.
प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा. मी योगेश पाटील, छावा क्रांतीवीर सेना कामगार आघाडी उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आता माझ्याकडे आलेल्या तक्रारीनुसार मानव विकास योजनेअंतर्गत काही बस सेवा चालू झाल्या होत्या आपल्या धुळे जिल्ह्यात. तर ते शिरूड FM Khandelwal हायस्कूलपासून खोरदड मोरदड हे जे दोन गावं आहे, इथले 50 ते 60 विद्यार्थी यांच्यासाठी एक बस चालू केली होती सकाळी विद्यार्थ्यांसाठी. प्राथमिक व हायस्कूलचे विद्यार्थी आणि कॉलेज याशी मिळून 70 ते 80 विद्यार्थ्यांनी प्रवास करता येते शिरूरसाठी, त्यासाठी एक बस चालू होती. पण मध्यंतरी काही दिवसापासून ती बस डायरेक्ट बंद केली आणि इथं विचारणा केली आता आपण आगार प्रमुखांना, ते तर अवेलेबल नव्हते होते, त्यांच्या जागेवर त्यांचे सहाय्यक होते जावरे साहेब म्हणून, अजय जावरे साहेब, त्यांना भेटलो. ते म्हणतात की आमच्या बस चालू आहे, पण त्या फक्त कागदी घोडा दिसत आहे, स्थानिक पातळीवर बस तर चालू नाही. कारण की आज जे विद्यार्थी आणि खोरदड मोरदड हे गावं झाली, इथं मार्केट वगैरे काही नाही, म्हणजे शेतकऱ्यांचे थोडेफार प्रश्न असले तर त्यांना शिरूर किंवा धुळ्याला यावं लागतं. त्यासाठी एक 11ची बस चालू आहे, त्यात विद्यार्थ्यांनी अर्धे खाली राहतात अर्धी म्हणजे गैरसोय प्रवाशांची पण होती आणि विद्यार्थ्यांची पण होती. ते गावकरी विद्यार्थी वारंवार निदर्शनास आणून देत आहे आणि शाळेकडनं लोकांनी पासेसुद्धा काढल्या विद्यार्थ्यांनी, 60 ते 70 पासेस विद्यार्थिनींकडनं. आज मुलींना शासन म्हणतं मुली शिकावं मुली पढावं, पण आज मुलींना शाळेत बस नाही. पहिली गोष्ट इथं आलं तर बस चालू आहे आणि तिथं स्थानिक पातळीवर बस दिसत नाही. आता आम्ही छावा संघटनेकडनं लेटर दिलं आहे आगार प्रमुखांना, त्यांना दिलं की साहेब तुम्ही लवकरात लवकर चालू करावं ही आमची विनंती. अन्यथा छावा क्रांतीवीर सेना ही छावा स्टाईल मोठं जनआंदोलन उभं करणं आणि त्याला पूर्ण जिम्मेदारी ही आगार प्रमुखांची असेल, एवढं बोलून दोन.